दर्शन सगळ्या स्वामी भक्तांनी घ्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आगाशिवनगर दरबार येथे मी आत्ता आलेले आहे आणि जवळपास दुपारचे दोन वाजायला आलेले आहेत आणि स्वामींचं दर्शन घ्यायला आलेले आहे. बऱ्यापैकी सेवेकरी नाही आहेत आत्ता, शांत असं वातावरण आहे आणि तुम्ही सुद्धा आता दुपारचं स्वामींचं दर्शन घ्या. मस्त असं स्वामींना हार घातलेला आहे आणि सकाळची सेवा झालेली आहे. त्याचबरोबर सकाळी साडेदहाची आरतीसुद्धा झालेली आहे आणि आता दुपारची वेळ आहे आणि सायंकाळची आरतीही सहा वाजता होत असते आणि आता दुपारची वेळ असल्यामुळे बरेचसे लोक नाही आहेत, शांत वातावरण आहे. या स्वामींच्या पादुका आहेत आणि या पादुका आहेत त्या अक्कलकोटवरून सिद्ध करून आणलेल्या आहेत स्वामींच्या पादुका आणि त्याचंही सगळ्यांनी दर्शन घ्यायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरायचं नाही. मस्त असं स्वामींचं दर्शन आहे. ते एकदम वाटतं लोक तीन आहेत ना तिथं, बघ तीन आहेत ना. हां, आता बघ एकदम. बरेचसे लोक जॉईन व्हायला लागलेले आहेत स्वामींच्या दर्शनासाठी. आत्ता सध्या चार लोक इथं लाईव्ह व्हिडिओमध्ये पाहायला दिसत आहेत. प्लीज सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि आज योगा दिन आहे आणि योगा दिनानिमित्त स्वामींचं दर्शन घेण्यासाठी मी आलेले आहे. कमेंट बॉक्समध्ये ते सुद्धा लिहा की आजचं दर्शन तुम्हाला स्वामींचं कसं वाटलेलं आहे आणि तुम्ही कोणत्या ठिकाणावरून स्वामींचं दर्शन घेत आहे, प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. आत्ता पंधरा लोक लाईव्ह व्हिडिओ पाहत आहेत. बरेचसे लोक जॉईन होत चाललेले आहेत लाईव्ह व्हिडिओमध्ये आणि स्वामींचं दर्शन घेत आहेत. जास्तीत जास्त लोकांनी स्वामींचं मस्त असं दर्शन घ्यायचं आहे.
थोडंसं पावसाचं वातावरण झालेलं आहे. या आहेत स्वामींच्या पादुका, त्याचंही दर्शन घ्यायचं आहे सगळ्यांनी. लाईव्ह स्वरूपात हे दर्शन स्वामींचं होत आहे. बरेचदा मी माझे लाईव्ह व्हिडिओ टाकलेले आहेत आणि जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनीही सबस्क्राईब करायचं आहे. प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कोण सांगू शकतं का तुम्ही कोणत्या ठिकाणावरून स्वामींचं दर्शन घेत आहात? बरेच जण लाईव्ह व्हिडिओमध्ये आहेत. अजून पाच मिनिटं, पाच मिनिटं. स्वामींचा दरबार हा खरंच खूप छान आहे. व्हिडिओला लाईकसुद्धा बऱ्याच लोकांनी केलेला आहे. ज्यांनी ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांनी प्लीज व्हिडिओला लाईक करायचं सुद्धा आहे. बऱ्याच जणांनी लाईक केलेलं आहे. आणि प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय हे प्लीज सांगू शकता का? जवळपास चार मिनटं झालं व्हिडिओ चालू आहे आणि जवळपास एक पंधरा ते वीस लोक लाईव्ह व्हिडिओमध्ये कंटिन्यू व्हिडिओ पाहत आहेत, स्वामींचं दर्शन घेत आहेत. आत्ता दुपारचे जवळपास दोन वाजायला आलेले आहेत, फक्त दहा मिनटंच कमी आहेत आणि स्वामींच्या दर्शनासाठी मी आलेली आहे आत्ता दुपारच्या वेळेला. हा स्वामींचा फोटो जो आहे तो केंद्रातलाच आहे. बऱ्याचशा केंद्रातल्या लाईव्ह आरती, लाईव्ह व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनेलच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. आता सध्या काम चालू आहे, स्वामींचं जे शेड बांधायचं आहे ते काम चालू आहे आत्ता सध्या आणि ते लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. आणि स्वामी इथेच आहेत आत्ता सध्या आणि त्या नवीन शेड जिथे बांधलेले आहे स्वामींसाठी तात्पुरत्या स्वरूपात तिथे स्वामींचं जे अधिष्ठान आहे, जे हा सेटअप आहे तो तिथंपर्यंत न्यायचा आहे आणि तिथं व्यवस्थितपणे केलेलं आहे. आताच मी तिथून जाऊन आलेले, खरंच छान असं बनवलेलं आहे. त्याचा मी व्हिडिओ जो शेड बनवलेला आहे स्वामींचा तोही मी व्हिडिओ टाकणार आहे माझ्या यूट्यूबवरती, तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघू शकता.
गुटेदादा श्री स्वामी समर्थ, तुमचं स्वागत आहे. गुटेदादा, तुम्ही कुठून स्वामींचं दर्शन घेत आहात कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता का? बरेचसे लोक जॉईन होत चाललेले आहे लाईव्ह व्हिडिओसाठी. आता मस्त असं ऊन सुद्धा पडलेलं आहे. गुटेदादा श्री स्वामी समर्थ, तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता का? बरेच जण आहेत, प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही स्वामींचं दर्शन कोणत्या ठिकाणावरून घेत आहात. गुटेदादांनी टाकलेलं आहे बीड. बीड येथून गुटेदादा स्वामींचं दर्शन घेत आहेत. दादा, तुम्हाला स्वामींचा दरबार कसा वाटलेला आहे आणि तुमच्या इथे सुद्धा स्वामींचा दरबार आहे का आणि आमच्या इथला दरबार तुम्हाला कसा वाटलेला आहे प्लीज सांगा. आणि तुम्हाला स्वामींचं हे दर्शन आहे ते अचानक झालेलं आहे तर तुम्हाला कसं वाटत आहे प्लीज सांगू शकता का? गुटेदादांनी टाकलेलं आहे, उत्तर दिलेलं आहे छान, धन्यवाद गुटेदादा. अजून बरेचसे लोक आहेत, प्लीज सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे तुम्ही कुठून स्वामींचं लाईव्ह दर्शन घेत आहात आणि अचानक स्वामींचं दर्शन झाल्यानंतर काय वाटतंय तुम्हाला हे सुद्धा तुम्ही सांगायचं आहे. सूरज दादांनी टाकलेलं आहे आजचे स्वामींचे दर्शन झाले, धन्यवाद. सूरज दादा धन्यवाद. सूरज दादा, तुम्ही कुठून स्वामींचं दर्शन घेत आहात? आणि गुटेदादांनी टाकलेलं आहे मन प्रसन्न झालं, धन्यवाद गुटेदादा. अप्पू दादा म्हणून आहे त्यांनी टाकलेलं आहे ओम जय श्री स्वामी समर्थ महाराजजी. अप्पू दादा ओम श्री जय स्वामी समर्थ महाराजजी, श्री स्वामी समर्थ. तुमचं सुद्धा अचानक इथं मांजर आल्यामुळं थोडंसं झालेलं आहे, सॉरी. इकडे मांजर आहे ते पटकीन आल्यामुळं थोडंसं नेमकं काय झालं ते नाही समजलं. सूरजदादाने टाकलेलं आहे मी पंढरपूरवरून आहे.
अ, गुटे गुटे दादाने टाकलेलं लाय लाईव्ह कुठून आहे? गुटे दादा, अ, सातारा जिल्ह्यामध्ये अ, कराड तालुका आहे आणि कराड तालुक्यातील आगाशिवनगर हे गाव आहे आमचा. तिथंच म्हणजे कराडचाच तो भाग आहे, कराडच्या जवळच आहे. अ, तिथे आगाशिवनगरचं स्वामी समर्थांचं केंद्र आहे. तिथे अ, तिथून लाईव्ह व्हिडिओ केलेला आहे. हा केंद्रातला व्हिडिओ आहे आणि खरंच खूप छान अ, आमचं केंद्र आहे. तुम्ही कधीही या ठिकाणी आला तर आमच्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राला भेट द्यायला या. अ, विजय दादांनी टाकलेला आहे श्री स्वामी समर्थ आणि सूरज दादांनी अ, टाकलेला आहे की ते पंढरपूरवरून स्वामींचं दर्शन घेत आहे. खरंच किती छान योग आहे हा की पंढरपूरवरून स्वामींचं दर्शन होत आहे. अ, सूरज दादांनी पंढरपूरवरून स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे आणि हा खरंच खूप छान योगायोग आहे की अ, आगाशिवनगर कराड येथील स्वामींचं दर्शन हे पंढरपूर येथील सेवेकरी आहेत ते घेत आहेत. आणि आता सध्या तुम्हाला माहीतच आहे की पंढरपूरमध्ये सुद्धा आता वारी चाललेली आहे आणि हा योग किती छान आहे की डायरेक्ट आगाशिवनगरचं जे दर्शन आहे ते पंढरपूरमधील एक व्यक्ती किंवा एक सेवेकरी घेत आहे. हे खरूच खरंच खूप योगायोग चांगला आहे. अ, आकाशदादा श्री स्वामी समर्थ. आकाशदादांनी सुद्धा लाईव्ह व्हिडिओमध्ये जॉईन केलेलं आहे. आकाशदादा, विजयदादा, तुम्ही अ, कुठून स्वामींचं दर्शन घेतात हे प्लीज मला कळू शकेल का? हे बघू शकताय, मस्त असं शांत वातावरण आहे. बऱ्याच जणांनी अ, स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे. अ, आकाशदादा, तुम्ही प्लीज सांगू शकता का तुम्ही स्वामींचं दर्शन कुठून घेतात? त्याचबरोबर विजयदादा आणि सूरजदादांनी सांगितलेलं आहे की पंढरपूरवरून स्वामींचं दर्शन घेत आहेत. अ, सूरजदादांनी टाकलेलं आहे पंढरपूर तालुक्यामधील माझं छोटंसं गाव आहे. अ, सूरजदादा, खरंच अ, पंढरपूर अ, हे आत्ता सध्या तिथे वारी चाललेली आहे. अ, जरी तुमचं छोटंसं गाव आहे तरीही अ, तुम्ही पंढरपूरमधले आहात हे खरंच खूप छान आहे आणि तिथून तुम्ही सेवा स्वामींचं दर्शन घेताय. अ, विजयदादांनी टाकलेलं आहे की अ, मुंबईवरून पवईवरून ते स्वामींचं दर्शन घेत आहेत. अ, मुंबईवरून सुद्धा स्वामींचं दर्शन घेतलं जात आहे. डायरेक्ट आगाशिवनगर कराड येथील स्वामींचं दर्शन हे मुंबईहून, त्याचबरोबर अ, पंढरपूरहून सुद्धा चाललेलं आहे दर्शन घ्यायचं. त्यामुळे प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी सांगायचं आहे की तुम्ही स्वामींचं दर्शन हे कुठून घेत आहात. बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे. जवळपास परवाच्या व्हिडिओमध्ये यू पीमुळे यू पीमधून सुद्धा स्वामींचं दर्शन झालेलं आहे परवाच्या व्हिडिओमध्ये, आणि आज मुंबई आणि पंढरपूरमधून झालेलं आहे. गुटेदादांनी टाकलेलं आहे, तुमच्यामुळे दर्शन घेतलं स्वामींचं. गुटेदादा, नेहमीच मी स्वामींचं दर्शन लाईव्ह व्हिडिओ स्वरूपात सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न हा नेहमीच करत असते. आणि तुम्ही माझे लाईव्ह व्हिडिओ, मी जेव्हा जेव्हा केंद्रात येते असते तेव्हा मी लाईव्ह व्हिडिओ करत असते आणि स्वामींचं दर्शन जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असते. सूरजदादांनी टाकलेलं आहे की खरंच मी नशीबवान आहे की मला डायरेक्ट लाईव्हमध्ये स्वामींचं दर्शन घ्यायला मिळालं. सूरजदादा, जेव्हा आपण स्वामी भक्त असतो तेव्हा स्वामी आपल्याला कोणत्या वेळेस दर्शन देतील हे सांगता येत नाही, आणि जेव्हा जेव्हा आपण स्वामींना हाक मारत असतो तेव्हा स्वामी नेहमी आपल्या पाठीशी असतात. त्यामुळे स्वामींचं दर्शन कोणत्या वेळेस होईल हे खरंच खूप भाग्याचं आहे. त्यामुळे विजयदादा धन्यवाद तुम्हाला, सॉरी सूरजदादा धन्यवाद, विजयदादा तुम्हालाही धन्यवाद, तुम्ही लाईव्ह व्हिडिओमार्फत बघताय. गुटेदादांनी टाकलेलं आहे की छान म्हणून. गुटेदादा, खरंच स्वामींचं जे अधिष्ठान आहे किंवा हे स्वामींचं जे कार्य चालू आहे ते खरंच खूप छान पद्धतीनं चाललेलं आहे. बरेचसे स्वामी भक्त आहेत ते लाईव्ह व्हिडिओमध्ये येत असतात. त्याचबरोबर माझे जे व्हिडिओ आहेत आरतीचे वगैरे त्यातून मी स्वामींचे दर्शन हे देत असते. माझे बरेचसे व्हिडिओ फेसबुकला सुद्धा आहेत स्वामींच्या केंद्रातले. बराच वेळ झालेला आहे, लाईव्ह व्हिडिओ चालू आहे. जवळपास आता पंधरा मिनटं होतील लाईव्ह व्हिडिओ चालू आहे. जर कोणाला काही प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही विचारू शकताय, किंवा तुम्हाला स्वामींचं दर्शन कसं वाट वाटलंय हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. आता थोडाच वेळ मी व्हिडिओ चालू ठेवणार आहे. कालसुद्धा माझा बराच मोठा व्हिडिओ झालेला आहे, जवळपास दीड तासाचा आहे. आणि त्यानंतर बऱ्याच लोकांनीसुद्धा मला बऱ्याचशा गोष्टी विचारलेल्या आहेत. आणि प्लीज मला एक सगळ्यांना सांगायचं आहे की जे आध्यात्मिक जे सेवेतील किंवा जे मार्गातील प्रश्न आहेत तेच विचारा. मला जे शक्य आहे त्या गोष्टी मी तुम्हाला सांगत असते, आणि ज्या नाही आहेत त्या आमच्या इथे केंद्रातील राजेश दादा आहेत, त्यांच्यापर्यंत कसं पोहोचायचं हे सुद्धा सांगत असते. आमच्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये विनामूल्य सेवा असते, एकही रुपया घेतला जात नाही आहे. कोणतीही सेवा ही विनामूल्य दिली जात असते, हे महत्त्वाचं आहे. अजून कोणाला काही विचारायचं असेल तर प्लीज विचारू शकता.
गॉल्झियन म्हणून कोणतरी आहे, त्यांनी टाकलेलं आहे. नाव काय तुझं? दादा, माझं नाव पल्लवी राजपूत आहे. अक्षय फौजी आलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा टाकलेलं आहे श्री स्वामी समर्थ. अक्षय दादा, श्री स्वामी समर्थ. सूरजदादांनी टाकलेले आहे, वातावरण तिथे खूप निसर्गरम्य दिसते, आसपासचा परिसर दाखवा. सूरजदादा, थोड्या वेळानेच मी तुम्हाला दाखवेन आणि नवीन जिथे स्वामींचं शेड बांधायचं चाललेलं आहे तो सुद्धा एरिया दाखवेन, कारण बरेचसे लोक लाईव्ह व्हिडिओमध्ये स्वामींचं दर्शन घेत आहेत. त्यामुळे प्लीज थोडा वेळ तुम्ही थांबा, मी इथला परिसरसुद्धा दाखवेन आणि त्याचबरोबर जे शेडचं काम चालू आहे स्वामींच्यासाठी आणि नवीन दरबार ज्या ठिकाणी बांधणार आहेत तो सुद्धा एरिया किंवा ज्या ठिकाणी बांधणार आहे ते सुद्धा तुम्हाला लाईव्ह व्हिडिओमार्फत दाखवेन मी नक्कीच. विजयाताईंनी टाकलेलं आहे, ही सेवा आहे ती खूप छान आहे. विजयाताई धन्यवाद खरंच मनापासून तुमचं. ते ग्लॉझिन कोण आहे त्यांनी विचारलं आहे, जेवण झालं का दीदी? दादा नाही आहे, मी थोडंसं क्लासला आलेले आहे आणि तिथून स्वामींच्या दर्शनाला आलेले आहे. घरी गेल्यानंतर दादा मी जेवण करणार आहे. अक्षयदादांनी टाकलेलं आहे श्री स्वामी समर्थ. अक्षयदादा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ग्लॉझिन, तुम्ही कुठून स्वामींचं दर्शन घेत आहात किंवा अक्षयदादा तुम्ही सुद्धा कुठून स्वामींचं दर्शन घेत आहात? ग्लॉझिन, मी आध्यात्मिक म्हणजे तुम्हाला जे स्वामींचं दर्शन कसं वाटलंय प्लीज याबद्दल तुम्ही विचारा. ठराविक प्रश्नांची मी उत्तरं तुमच्या दिलेली आहेत, परंतु मी जास्त जे पर्सनल प्रश्न आहे त्याच्यावरती प्लीज मी उत्तरं नाही देऊ शकत. तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. मी स्वामींचं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु तुम्हाला मला माहिती आहे काळजी आहे, परंतु मला स्वामींचं दर्शन कसं वाटलं किंवा काय याबद्दलच तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत आणि प्लीज तसेच कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. अक्षयदादा, अक्षयदादांनी टाकलेलं आहे खूप छान दिसते. अक्षयदादा खूप छान सगळंच दिसत असतंय, स्वामीसुद्धा छान दिसत असतात, मी सुद्धा दिसते, त्याचबरोबर तुम्ही तुमच्या घरातल्या तुमच्या ज्या मातोश्री आहेत त्यासुद्धा छान आहेत, तुमचे वडील छान आहेत, सगळेच छान आहेत या निसर्गामध्ये, कोणीही वाईट नाही दादा. बेंगलोरला असतात अक्षयदादा, फौजी आहेत. अक्षयदादा खरंच खूप छान.
अक्षयदादांनी टाकलेलं आहे बंग बेंगलोरमधून. अक्षयदादा, तुम्ही फौजी आहात ना? बराच वेळ झाला लाईव्ह व्हिडिओ चालू आहे आणि आता मी लाईव्ह व्हिडिओ बंद करत आहे. बऱ्याच जणांनी स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे आणि मला सुद्धा घरी जायचं आहे, त्यामुळे सगळ्यांना आजचा दिवस चांगला जावो ही स्वामीचरणी इच्छा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अक्षय अक्षयदादांनी टाकलं आहे फौजी. अक्षयदादा, नेहमी स्वामी तुमच्या पाठीशी राहतील आणि स्वामींचा आशीर्वाद हा तुमच्यापर्यंत नेहमीच असणार आहे. त्यामुळे खरंच स्वामींवरती विश्वास ठेवा, सगळं व्यवस्थित होईल. विजयाताईंनी टाकलेलं आहे, आम्ही सुद्धा स्वामी भक्त आहे. विजयदादा विजयाताई खूपच छान आहे. सॉरी विजयदादा सॉरी विजयदादा खूप छान आहेत, तुम्ही स्वामी भक्त आहात, खरंच खूप छान वाटलं. आकाशनं टाकलेलं आहे, अक्ष सॉरी आकाशदादांनी टाकलेलं आहे श्री स्वामी समर्थ. आकाशदादा श्री स्वामी समर्थ. आणि मी लाईव्ह व्हिडिओ आता बंद करत आहे, बराच वेळ झालेला लाईव्ह व्हिडिओ आहे. यानंतर मी जेव्हा जेव्हा येईन स्वामींच्या केंद्रामध्ये तेव्हा नक्कीच लाईव्ह व्हिडिओ करत जाईन आणि माझे बरेचसे लाईव्ह व्हिडिओ अधूनमधून होत असतात, त्यामुळे प्लीज सगळ्यांनी लाईव्ह व्हिडिओला जॉईन करा. मला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. अरे देवा.